Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि आत्ता सकाळचे 8 वाजले. मला 1-1.5 तास झाला उठून, परंतु आज ब्रेकफास्ट वगैरे काही नाही बनवायचा. म्हणजे प्रशांतजींना ब्रेकफास्ट नाही करायचा होता, त्यांची ब्रेकफास्ट मीटिंग होती, तर जस्ट आत्ता रेडी होऊन गेले आणि मी आपली बसली सकाळी सकाळी हे काम करत. कांद्याची पात आहे ही, कांद्याची पात मी चिरून घेतली. घर झाडण्या पुसण्याआधी हे निवडायचे वगैरे कामं झाले तर म्हणजे खाली जी काही कचरा पडेल तेही साफ होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही बघितलं असेल 2-3 दिवसापूर्वी मी पातळ मेथीची भाजी केली होती, तर प्रशांतजींना ती खूप आवडली आणि म्हणून ते परत मेथीची भाजी घेऊन आले आणि ते बोलले की तू खूप छान बनवली होती, खूप छान टेस्टी होती, कांद्याची पात मला लंचला डब्याला दे आणि पातळ मेथीची भाजी डिनरला बनव. तर म्हणजे आज दोन्ही टाइम हिरव्या भाज्या होणार आहे. हाऊस हेल्पर आता येईल घर क्लीन करायला, म्हटलं त्याआधी आपण भाज्या निवडून घेऊ. मी पण इव्हन काही घेतलं नाही आणि आज लेमन नव्हतं, त्याच्यामुळे मला लेमन हनी वॉटर नाही घेता आलं, मला फक्त गरम पाणी प्यावं लागलं. उद्या 20 तारीख आहे आणि उद्यापासून मला गुरुचरित्र पारायण वाचायला सुरुवात करायची आहे. ह्या घरामध्ये माझं पहिलं गुरुचरित्र पारायण होणार आहे आणि माझं हे चौथं पारायण आहे ज्याला मी उद्या वाचायला सुरुवात करणार आहे. मी स्वतःच खूप एक्सायटेड आहे ह्या गोष्टीसाठी. चला आता ह्या निवडलेल्या भाज्या वगैरे मी ठेवून देते, रात्री घासलेली भांडे वगैरे लावून घेते, तोपर्यंत येईलच ललिता. थंडी आहे त्याच्यामुळे गरम गरम चहा प्यायची इच्छा होते आणि थंडीत काय थंडीचा मी बहाणा करते, रोजच मला चहा प्यायची इच्छा होते आणि रोजच मी चहा पिते. तर मी माझ्यासाठी गुळाचा चहा उकळत ठेवलाय. बघा इथे मस्तपैकी माझा चहा उकळून तयार झालेला आहे. आणि नुसता चहाच पिते असं नाही, तर मला चहामध्ये मलाई खूप आवडते, तर मी कपामध्ये गूळ टाकून घेतला आणि त्याच्यावर मलाई पण टाकली आहे. आता याच्यावरती मी माझा चहा गाळून घेणार आहे. आणि हे बघा माझा स्पेशल मलाईदार चहा बनवून तयार आहे. या तुम्ही पण चहा प्यायला. ॲक्च्युली मी ब्रेकफास्टला उपमा करायचं ठरवलं होतं. उपमा मला पण आवडतो, पण आता प्रशांतजींना ब्रेकफास्टही करायचा नव्हता, मग एकटीसाठी काय उपमा वगैरे करत बसू नाही का, म्हणून मग शॉर्टकट आणते. आता हा चहा आणि 4-5 टोस्ट खाऊन घेते, झाला माझा ब्रेकफास्ट. आता इथे मी कांद्याची भाजी बनवता बनवता तुम्हाला काही सांगते. स्वाती आल्यानंतर तिचं जे व्हॅक्यूम क्लीनर आहे त्याची माहिती देत असताना मी कॅमेऱ्याचा अँगल नीट चेक केला नाही आणि अशी माझी अर्धी मुंडी कट झाली होती, त्याच्यामुळे मला ते सगळं डिलीट करावं लागलं. याचे चॅनल काही असं उघड आणि बंद केल्यामुळे काही चॅनल त्यांचे लूज झाले होते, डोर असे खटखटखट, आणि एक तर निघूनच आलं होतं तिकडे कोपऱ्यातलं सिलेंडरच्या तिथलं. हाऊस ओनर आमचे खूप छान आहेत. ते जेव्हाही कधी कॉन्टॅक्ट होतो त्यांच्या मिसेसचा त्यांचा, ते विचारत राहता वारंवार, काही प्रॉब्लेम तर नाही ना, काही प्रॉब्लेम तर नाही ना, लिकेज होतंय का, हे होतंय का, ते होतंय का. तर मग मी म्हटलं बिचारे एवढे काळजी करता घराची, जाहीर सी बात आहे नवीन घर आहे, तर छोटे मोठे प्रॉब्लेम होते. मग मी मागे त्या हाऊस ओनर विजया म्हणून आहे, तिला बोलवलं होतं आणि तिला दाखवून दिलं होतं सगळं. बऱ्याच दिवसाच्या गॅपनंतर का होईना ते आज एका पर्सनला घेऊन आले होते आणि ते जे चॅनलचं काम चालू होतं बऱ्याच वेळापासून ते केलं त्यांनी. मे बी ते करणार आणिच प्रॉपर केलं नाही. जो आला होता ना त्याला मी बोलले की हे असं का होतं, याला तर जास्त युजही केलं नाही, नवीनच घर आहे. तर तो बोलला की ते करतानाच चुकीचं केलेलं आहे, म्हणजे असं प्रॉपर नाही केलंय, त्याच्यामुळे ते एवढा लवकर खराब होत आहे. जूनमध्ये आम्ही या घरामध्ये आलोय, नवीन घर आहे, बरं लहान मुलं नाही की कोणी खूप सारखं सारखं उघड झाक करतं असं पण काही नाही ना. पण ह्या ज्या गोष्टी असतात ना मग आपण खूप असं लक्षपूर्वक करायला पाहिजे, कारण जसं आपण घर काही सारखं सारखं नाही होत आणि या गोष्टी एकदाच परफेक्ट झाल्या की बरं असतं, नाहीतर मग माणसं मिळत नाही, मग काहीचे काही पैसे सांगता, असं सगळं होतं. तर बराच वेळापासून ते काम चालू होतं, ते काम करून झालं. आज माझ्याकडे माझी वरची जी फ्रेंड आहे, जी की माझी नणंदही म्हणू शकतो, प्रशांतजींनी तिला बहीण मानलंय, स्वाती, ती आज येणार आहे. तर मी ती येण्याच्या आधी माझं स्वामी चरित्र सारामृत वाचून घेणार आहे, कारण एकदा गप्पा मारायला लागल्यावर 2-3 तास कसे निघून जातात ते आम्हाला कळतच नाही. तर आम्ही आधीच डिसाईड केलंय की माझं सगळं वाचून वगैरे झाल्यावर मी तिला कॉल करेल आणि मग ती येईल. तर आता दुपारची वेळ आहे, प्रशांतजी आज लंच बॉक्स घेऊन नाही गेले, मी बनवला, ते बोलले कुणाला तरी पाठवेल, पण कोणी घ्यायलाच आलं नाही. कॅमलच्या डब्यामध्ये त्यांचा लंच बॉक्स पॅक आहे, जे की गरमागरम राहणार आहे, तेच त्यांना डिनरला खावं लागेल. आणि इथे मी परत चहा उकळत ठेवलेला आहे आणि इथे दूध तापतंय. तर माझ्या मैत्रिणीला मी बोलवले आमच्या दोघींसाठी चहा. तिला विचारेल ती गुळाचा घेईल की साखरेचा, मी मात्र गुळ टाकून पिईल. स्वाती आलेली आहे आणि इथे आम्ही आमचा चहा वगैरे घेतलेला आहे, खायच्या वस्तू घेतल्या आहे, टोस्ट वगैरे घेतले आणि आता आम्ही आमचा चहा एन्जॉय करणार आहोत. चाय ठीक बनी है?
बहुत बढ़िया बनी है.
पक्का?
हाँ.
चला आता आम्ही गप्पा मारत मारत आमचा चहा एन्जॉय करतो. एक गोष्ट मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. मी तुम्हाला एक वस्तू दाखवणार आहे. वस्तू दाखवणार आहे म्हणण्यापेक्षा आपल्या साध्या सरळ सोप्या भाषेत म्हणायला गेलं तर 2200 रुपयाचा झाडू आपण याला आपल्या मराठीमध्ये म्हणू शकतो की हा 2200 रुपयाचा झाडू आहे. झाडू नाहीये, हे व्हॅक्युम क्लीनर आहे. हे बघा, हे अगारो कंपनीचं व्हॅक्यूम क्लीनर आहे, तुम्ही इथे बघू शकता. त्याची ॲमेझॉनवर प्राइस काहीतरी 2100 समथिंग आहे, तर 2200च्या आसपास तुम्ही धरून चला. तर हे कशा पद्धतीने, म्हणजे कधी असं झालं बुवा हाऊस हेल्पर आली नाही किंवा मग काही काही घरांमध्ये कसं एकदा घर झाडलं पुसलं गेलं तरी पण लहान मुलं असतात तर कचरा होत असतो. इलेक्ट्रिक व्हॅक्यूम क्लीनर आहे हे. तर हे कसं काम करतं तेही मी तुम्हाला दाखवते. 4 फीट असेल याची लांबी जी आहे ती. याच्यामध्ये कचरा जमा होतो. तर आता हे कसं काम करतं तेही तुम्हाला दाखवते. तर मी इथे फरचीवर ग्रीन टी स्प्रेड केली जरा दाखवण्यासाठी, आणि यानंतर मी जे बोलले होते ते व्यवस्थित शूट झालं नव्हतं, त्यामुळे मला ते डिलीट करावं लागलं. तर काही नाही, जस्ट याला असं मागे घ्यायचं आहे आणि तो कचरा त्या बॉक्समध्ये त्या याच्यात जमा होतो. तर हे माझं नाही आहे, माझी जी मैत्रीण आलेली आहे स्वाती, तिचं आहे. ॲक्च्युली आम्ही खूप जोक केले, खूप हसलो, पण ते सगळं डिलीट करावं लागलं. ग्रीन टी अशी थोडीशी स्प्रेड केली होती, कारण कचरा तर काही नाहीये माझ्या घरामध्ये, आणि जे पण कचरा उचलला तो इथे या बॉक्समध्ये जमा होतो. हा बघा, हा आहे 2200 रुपयाचा झाडू. मला उद्यापासून गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची आहे. अचानक आठवलं की आज मला 4 कुत्र्यांना आणि गाईला पोळी द्यायची आहे. एक प्रोजेक्ट आहे, बऱ्यापैकी लांब आहे तो प्रोजेक्ट. तिथं त्या प्रोजेक्टच्या मध्ये मंदिर आहे आणि तिथे मध्ये गाय पण आहे. दुसरं तर कुठे गाय मला मिळेल असं मला नाही वाटत. आता प्रशांतजी आले की मग त्यांना बरोबर घेऊन जाते त्या मंदिरामध्ये आणि तिथेच मग गाईला पोळी खाऊ घालेल आणि रस्त्याने कुठे कुत्रेही बघते. तर आता मी त्या तिथं गाईला नेण्यासाठी आणि कुत्र्यांना खाऊ घालण्यासाठी गरम गरम पोळ्या करून घेते. बरोबर 5 पोळ्यांचंच कणिक भिजलं आणि मी अशा मोठ्या मोठ्याच पोळ्या करते पोळपटभर. आणि इथे माझ्या पोळ्या करून झालेल्या आहे. आता प्रशांतजींना फोन करते कुठपर्यंत आले का. 5 पोळ्या झाल्या आहेत आपल्या, थंड होऊ देते आणि मग डब्यात पॅक करते. अशा पद्धतीने डब्यामध्ये मी पोळ्या ठेवून घेतल्या आणि प्रशांतजींनाही कॉल करून सांगितलं की तुम्ही आल्यावर खालीच थांबा गेटच्या बाहेर, मला कॉल करा म्हटलं, मी येते, आपल्याला गाईला पोळी खाऊ घालायला जायचंय. ते बोलले ठीक आहे चालेल, मी 10 मिनिटात येतो. ते आले की मग आम्ही जाऊ. बराच वेळ वाट बघितल्यानंतर आता प्रशांतजींचा फोन आला आणि ऐरणीमध्ये मला बोलले खाली ये माय. <laughs> आता ॲक्च्युली माय म्हणजे आई. ठीक आहे चला, आई काय बाई काय, काम होण्याशी मतलब आहे. निघते मी आता खाली. थंडी इतकी आहे की म्हणजे अक्षरशः घराच्या बाहेर निघावं नाही वाटत, इतकी थंडी आहे बाहेर. बापरे.
प्रचंड. लास्ट टाइम जेव्हा आम्ही हैदराबादला राहत होतो ना, 2004 ते 2010, ते कुकटपल्ली एरिया आहे तिकडे राहत होतो, मलेशियन टाउनशिपमध्ये वगैरे. तिकडे मला कधीच थंडी नाही जाणवली. पण हेच की हे जरा थोडंसं आउटकट एरियात आहे, त्याच्यामुळे इकडे जरा जास्त थंडी आहे. प्रशांतजीत आले, ते बघताय काहीतरी प्लॉट वगैरे, पण मी ह्या कुत्र्यांना आता पोळी खाऊ घालून घेते इथे. आणि आम्ही आता मंदिराच्या दिशेने जाणार आहोत. त्या कुत्र्यांना मी पोळी तर दिली, आता माझ्या समोर तर नाही खाल्ली त्यांनी, नंतर खाल्ली तर ठीक. माझं काम मी केलं. खंडेराव महाराज म्हणून त्यांना विनंती केली, पोळी खा पोळी खा. काय माहिती आता काय करता.
अरे पण विनंती इंग्रजीत केली ना, त्यांना इंग्रजी समजत नाही ना.
हो, मी असं म्हणत होती प्लीज प्लीज. प्रशांतजी बोलले त्यांना इंग्लिश नाही कळत, तू इंग्लिश मध्ये बोलते.
ते कुत्रे आहेत ना तेलंगणाचे, मग तेलुगू बोलायचं.
आता पुढे दोन भेटले का तुम्ही तेलुगूत बोला त्यांच्याशी.
तिनंडी बाबू तिनंडी.
तिनंडी तिनंडी बाबू तिनंडी.
हा.
बरं मी बोलते आता तिनंडी बाबू तिनंडी. हे मंदिर मी तुम्हाला आधीही दाखवलेलं आहे. आम्ही आलो आता तिथे ज्या प्रोजेक्टमध्ये मंदिर आहे ते. काय प्रसाद आहे?
मिरची मिळाली, मिरची.
ती खाणार आहे का तुम्ही आता मिरची? बाई ग. आणि हे बघा काय प्रसादाला चिकपी आहे ना, चिकपी. अहो एवढ्या मिरच्या नका खाऊ, तिखट नाही आहे का? आणि चिकपी मिळाले आहे, व्हाईट छोले प्रसादामध्ये प्रशांतजींना. मला गुरुजींनी प्रसाद नाही दिला, मला हे दिलं. मला त्यांनी खूप छान दिलं, मी दाखवते तुम्हाला काय दिलं. चला इकडे आहे गोमाता. आणि मस्तपैकी दोन्ही गायींना मी पोळ्या खाऊ घातल्या आणि गायींनी पोळ्या खाल्ल्या, खूप छान वाटलं. कुत्रे का पोळी खात नाही तेच मला कळत नाही. माझा लास्ट 4 वर्षाचा अनुभव आहे, कुत्रे पोळीचा वास घेतात पळून जातात, माहित नाही का बरं. <laughs> आणि गुरुजींनी मला कृष्ण भगवान यांची माळा दिली आहे. आता तो प्रसाद म्हणून मी केसांना लावून घेते. आता हा प्रसाद आहे ना देवाचा, म्हणून मी काय करते वेणीसारखं लावून घेते याला.
लागलं?
हो, ठीक आहे.
आणि हे बघा, गुरुजींनी मला अर्ध नारळ दिलं, ऑरेंज दिला आणि त्याचबरोबर दोन केळी सुद्धा दिल्या. आणि प्रशांतजींना काय दिले? एवढे एवढेसे चणे.
नाही, मला एक केळ माझं आहे त्यातलं.
तुमचं आहे का?
हा, मग?
पाहिजे का तुम्हाला?
ऑब्विसली, ते सर्व माझंच आहे तुझ्या हातात जे दिलं.
अहो, अहो प्रशांतजी, मीच तुमची आहे.
त्यांनी देताना सांगितलं. त्यांनी देताना असं सांगितलं, हे सब तुम्हारे पती के लिए है.
आणि मी कोणाची आहे?
हा, तू माझीच आहे.
अहो, मीच तुमची आहे, तर माझ्याकडे असलेली प्रत्येक गोष्ट ही तुमची. घरी येता येता गाडीमध्ये डिझेल टाकलं आणि घरी आल्यानंतर आम्ही जेवण केलं. जसं की म्हटलं की अमलच्या डब्यात कांद्याची पात आणि पोळ्या गरमागरम होत्या, त्या खाल्ल्या. आणि त्यानंतर आम्ही टीव्हीवर चालबाज मूव्ही बघितला श्रीदेवीचा, जी की माझी फेवरेट ॲक्ट्रेस होती बिचारी. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. आणि हा खूप कॉमेडी सीन होता त्या मूव्हीचा. श्रीदेवी जेव्हा तिचा मेकअप करते ते बघून खरंच खूप हसायला येतं मूव्ही बघताना.